Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी माझी चालू आहे चहा वगैरे याचीच तयारी. चहा तर झाला आहे दादा त्यांचा. आता आमच्यासाठी इथं दूध तापतंय आणि स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. तर आज मला बनवायची आहे मटकीची काळी भाजी. तर मटकी शिजायला टाकली आणि आता इथं मसाला बनवण्यासाठी कांदा वगैरे कापते. कांदा, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं हे सगळं कापून घेते आणि मस्त तव्यावर परतून घेते. मग त्याचा मसाला बनवते. हे बघा, इथं मस्त भाजी झालेली आहे आणि आता याच्यात भात टाकला आहे, कारण आमच्या घरी काळ्या भाजीसोबत भात लागतो आणि बाजरीच्या भाकरी. माझं सगळं काम आवरले आता. दीदींनी किचन वगैरे आवरून ठेवलं आहे, कपडे पण धुवून झाले आणि आता यांना जेवायला देते. काळी भाजी, भात, चपाती, कांदा, काकडी. Good morning.
Good morning.
भाजी कशी झाली कंपा?
काय भाजी?
मटकी.
इले काकडे दिल्या.
खा, करा माझ्या. खरंच चांगली का?
खरं मस्त आहे.
आत्यांचं आणि दादांचं चालू आहे मूग निंदण्याचं काम, थोडंच राहिलेलं आहे आता. पावसामुळं वातावरण खूप थंड थंड झालं आहे, थंडी वाजते आज जरा. आणि जेवण वगैरे झालं आहे, सगळं आवरलं आहे. आता मस्त ब्लॉग एडिट करते आणि एक झोप घेते छान. वातावरण बघा कसं झालं आहे. सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला आहे. आमच्या छोट्या बाळाला ही छोटी छोटी बिस्किट आवडते. काजूचे बिस्किट नाही, हे नाही, ते ते वाटतं काजूचे बिस्किट.
लय टेस्टी.
आत्यांचं चालू आहे रेसिपी पाहायचं काम.
खारे पहिले राहायचे बस असे खारे.
हा,
असे खारे बिस्किट आणायचे.
खारी खाण्यासाठीच स्ट्रगल.
तुला घे. बाई.
<laughs>
काय अवकाळ आहे ग बाई खायचं.
खारी म्हणून चहा घेते, नाही तर मग म्हणते नको.
इथून पुढे आणि जाणार नाही खारे.
काय
मस्त लागत आहे
काय
खारे?
खारी.
खाऱ्या खाल्ल्यावर मग
मग काय गो,
खारी चांगली नाही खाणं. तुला काय मामा तुम्हाला
आमच्या वेळेस सगळं चांगलं आहे. जे जिबीला चांगलं लागलं ना
बर,
ते खायचं.
ते खायचं.
ते चांगलं.
पोटाला नसलं चांगलं तरी चालेल.
मागून म्हणे हिचं का वजन जरा जास्तच वाढू राहिलं, कमी करावं.
नंतर म्हणायचं थोडं बारीक झालं पाहिजे.
गोड लागलं खाऊन घ्यायचं.
हा बाकी
पोट चालत ना पुढं.
चहा गोड नाही ना?
खारे खारे.
सगळ्यांचा चहा वगैरे झालाय आणि आता आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आम्ही स्वयंपाक थोडासा लवकर करतोय कारण आम्हाला प्रशांतचं केळवण करायचं आहे. म्हणजे त्यांचे मम्मी पप्पा आणि प्रशांत ते पण येणार आहे, तिघंजणं. तर आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर दीदी मला इथं ग्रेव्हीसाठी कांदा टोमॅटो कट करून देत आहे. दीदी काय मेनू आहे आज?
आज आहे पनीर भाजी, डाळ भात, चपाती आणि श्रीखंड.
पुरी.
पुरी पण आहे का?
हां करायची असं चालू आहे. बघ अजून काय?
पुरी अजून
भजे.
भजे. हां.
तर असा सगळा मेनू आहे. त्याच्यासाठी आम्ही लवकर लागलो स्वयंपाकाला, ते पण लवकरच येतील. तर इथं डाळ शिजायला टाकली, इथं भात आणि आता हा देते पनीरसाठी ग्रेव्ही बनवते.
मला पण
ग्रेव्हीसाठी तर कांदा, टोमॅटो आणि काजू परतून घेते चांगलं आणि मग त्याची मिक्सरमध्ये ग्रेव्ही करते. त्याच्यात कोथिंबीर पण टाकायची. सगळे जे काही खडे मसाले आहे ते एकत्र करून सगळे भाजून हा मसाला बनवलेला आहे. तर थोडासा तो पण टाकला, स्मेल पण चांगला येतो आणि टेस्ट पण छान लागते. कढईत मी थोडंसं तेल आणि थोडंसं बटर टाकलं आहे, कढीपत्ता आणि इथं ग्रेव्ही बनवून ठेवलेली. आलं लसूण पेस्ट टाकली. इथं ग्रेव्ही टाकली फ्राय व्हायला. आता त्याच्यात मसाले टाकून घेते सगळे. हळद, लाल तिखट आणि धना पावडर टाकली आणि कलरसाठी थोडी काश्मीरी लाल मिरची आणि थोडासा कोल्हापुरी मसाला टाकला आहे. आता ग्रेव्ही मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेते. पनीर कट करून घेतले, आता ते फ्राय करते मीठ आणि हळद टाकून.
ग्रेव्ही परतली आहे, आता पनीर टाकून देते आणि दीदी डाळ बनवते. पाणी वगैरे मिक्स केलं आहे सगळं, उकळून देते भाजी. आणि दीदींची डाळ पण झाली इथं मस्त. इथं भात पण होतच आलाय, झालाच आहे. मी आले होते प्रशांतचं केळवण करायचं आहे, तर थोडंसं डेकोरेशन करायचं, जे अवेलेबल आहे त्याच्यात आम्ही करणार आहे डेकोरेशन. तर आमचे जे गणपतीच्या डेकोरेशनचे जे फुलांच्या माळा वगैरे होत्या तर त्याचंच थोडंसं करणार आहे काहीतरी, तेच घ्यायला आले होते मी वरती. तर चला घेते आता, ती कॉटमध्ये ठेवलेलं आहे. माळा वगैरे तर घेतलं आहे, आता डेकोरेशन करते थोडंसं. बघा झालं, 2 मिनटाचं डेकोरेशन होतं. कसं आहे डेकोरेशन?
दिमाग कोण लावले?
हां ना.
ते चौरंग कोणी काढून द्यायला?
अरे तिनं काढून आणलं होतं
आणि कोणी सांगितले?
चौरंग कोणी काढून
डेकोरेशन, तर तिनं आणलं
कोणी
द्यायला?
होतं.
सांगितले? आम्हीच सांगितले ना.
अरे किती दोघली, आत्ताच कॅमेरा ऑन करायच्या आधी म्हणे भारी आयडिया आहे.
हां, याची म्हणले मी, हे ताटाचं तुम्ही सांगितलं आणि त्याची खरंच भारी आयडिया आहे.
हा.
वाटतं इथं आत्यांनी बघितली गाडी तर ती येत आहे आता. आणि आम्ही तयारी केली औक्षण वगैरे करायला, ताट वगैरे केले. तर आता आले का पहिले प्रशांतचं औक्षण करणार आणि मग थोड्या वेळ बसून त्यांना जेवायला. हां काय
दोस्तो, एक मिनिट थांब, नको करू काही. का? अम्मा काय नको करू, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
सगळी तयारी झाली.
दोस्तों, मच्छर मारने के लिए हमने ये लाई थी, इसको भाई बहुत बुरा लग रहा है माझं नाही.
तुमचं केलंय कोणी केळवण? माझं केलं, माझ्या दोन्ही आत्यांनी मला केळवण केलं होतं.
मज्जा आहे बुवा तुझी. आमच्या वेळेस नव्हतंच हे केळवणाचं काही.
मग माझं लग्न काय आधी व्हायले का नंतर व्हायले? त्यांना म्हणलं तुमचं केलंय केळवण, म्हणे आमच्या वेळेस नव्हतं असं काही.
पाहुणे आलेले आहे भाऊ, प्रशांत नवरदेव, नवरदेवाचा भाचा, नवरदेवाची मम्मी, पुतण्या, हा पुतण्या, सॉरी सॉरी, पुतण्या आणि पुतणी.
नवरदेव भाचा नाहीये, पुतणी आहे. पुतणी ती मला म्हणली होती बरं का, हो हो, ती मला म्हणली होती मी तुमचे ब्लॉग पाहते बरं का म्हणे.
हा का?
हां
बाबा काम जरा चुकीचंच व्हायचं वाटत.
अरे बापरे, तिथं केवढे मोठे पिशे घेऊन आले.
ते तर बाजारात घेऊन आले.
तू थांब रे दादा.
नवरदेव आलेला आहे.
या या पुढं.
पिशव्या दे.
मधून जा ना. चल इकडे.
घाबरला थोडा.
त्याला घ्या वहिनी.
चल अरे इकडे ना. नाही का बरं?
नाही
आता काकाचं लग्न असतं, काकाच्या मागे.
नाही नाही, आत्ता चालतो.
चल इकडे.
ए, ओळखलं का?
काय चाललं, झाली तयारी?
तयारी झाली नाही, तयारीवाल्या माणसं सोडतच नाही तुम्ही.
मी कधी नाही म्हणले.
हं?
ती म्हणत होती दर शनिवार रविवार घेऊन जाते म्हणे, मला बोलत होती मागच्या वेळेस.
आता शनिवार रविवार नाही, पूर्ण आठवडा घेऊन जावं लागेल.
प्रशांतचा बेत पाहते.
आता लग्नाला 2 दिवस झाले आठवडा काय.
हा, मग तोच आठवडा
यांचे काम वेगळे नाही का हो?
माझ्या दिवसापासून बसेल होता.
हा
आमचे काम वेगळे, भांडे
ये
हा,
घासायला.
दादा चाल रे,
तुम्हाला घेऊन जायचे ना, चला आता.
चप्पल काढून ठेव.
तो फुल कॉन्सन्ट्रेट करू राहिला त्याच्यावर.
काय चालू आहे काय माहिती.
नाही नाही, तो अजून सर्व अननोन आहे त्याला,
पहिल्यांदाच आले
हा
त्याच्यामुळं नाही तर दादाला विचारून पा कसं बोलत मग तो.
त्याला अजून रूल पाहून घ्यावा लागतील.
तुम्ही आणतीच नाही अधून मधून.
या मध्ये तेच या त्यांना घेऊन आता मध्ये.
विचार.
आता तर ते यायचे नाही.
हा, आधीच येत नव्हते, आता अजून बंद होती.
कोण का बर? आता उलट जास्त यावं लागलं, तिकडे हाणून काढलं की इकडे येऊन लागायचं.
ये असं आहे का?
इकडे वर बस बाबा जवळ.
इकडे ये.
चला तुम्ही तिकडे
अरे इकडे ये ना बबड्या. चाल चाल ये.
चल मग दादा, चल इकडे माझ्याकडे.
अरे तू इकडून बैस, त्याला बसू दे इकडं. नाही लीडर चाल ना.
इथे काय केलं बाई? तो सगळं पाहून घे बरं का, सगळं पाहून घे आणि मग
वहिनी बस इकडे.
ये
सुनती रे.
व्हिडिओ काढते. श्रुती ये इकडून. हा
या या रे इकडं. लय बेकार पोरं आहे सगळे.
चांगलं घेतलंय का?
व्यवस्थित येतोय ना
चांगलं.
व्हिडिओ पाहायला आलती हो, कॅमेरामॅनवर विश्वास नाही.
बरोबर.
विश्वास नाही ठेवावा लागत.
थांब ना, पाय पडतो.
अरे बापरे.
आणि मग चिमटे घेतले.
शिकवावं लागेल ना आता, शिकायचं इथून पुढे काय रे भाऊ?
हा, आता त्यांना आठवण राहील ना
काय म्हणजे
थकले काय?
तू वाचलो नाही का?
अहो माय नका नका हो
हा, मग तुमच्या पण नाही नाही
ए नको.
नका.
तुमच्या पण लक्षात राहिले पाहिजे ना.
<laughs>
झालं का?
हा झालं या.
चला
ये. येस.
बाय.
तर उद्यापासून काय नाही,
येतोय का?
<laughs> प्रशांतसाठी स्पेशल ट्रीटमेंट आहे आजच्या दिवस.
दिवसभर नाही, परवा दिवसभर सगळे फोनचीच कस्टमर.
आजचे दिवस नाही रे, रविवारपर्यंत.
हा म्हणजे आपल्या घरी आजच्या दिवस.
तू आता उद्या तिथे
<laughs> प्रशांतला स्पेशल ट्रीटमेंट आहे म्हणलं. रविवारपर्यंत काय मजा आहे ती करून घ्यायची. Thank you. बरं.
मग बस.
घ्या ना भजे, घ्या ना.
बसा नवरदेव.
जेवण झालं काहीच नाही.
श्रीखंड काय?
बसा. याला एका प्लेट.
जेवण झालंय आता एक एक चॉकलेट खातो आणि जरा चक्कर देतो. पाहुणे अजून गेलेले नाही, आई तिकडं ताईच्या घरी आहे, तोपर्यंत आम्ही थोडंसं फिरतो.
समोर हभपंचे कीर्तन चालू आहे आणि आमचे हे ऐकायला बसले एकदम
हो एकदम ते दंग झालेले कीर्तना.
हम्म. <laughs>
मला कसे बसले ते दोघं जण.
तुमचे डायरेक्ट वर वाटतं टाळ घेऊन.
हो आमचे ते काय म्हणता ना टाळकरी, ते भजनात दंग झाले आणि हे ऐकताय.
टाळकरी टाळ घेऊन.
आत्ताच प्रशांत ते गेले सगळे आणि आता आम्ही आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.